Hi, hello, good morning. नमस्कार सर्वांना. Lifestyle with Isha and मॉममध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज भाऊबीजेचा सण, त्याच्यासाठी आमचं सर्व कुटुंबातील सदस्य आज आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि एकत्र मिळूनच आम्ही हा सण सेलिब्रेट करत असतो. तर हा आहे माझा भाऊ. तर भाऊबीज हा सण म्हटल्यावर ज्या सासरी गेलेल्या स्त्रिया असतात त्या आज माहेरी येत असतात, म्हणजे त्यांना घ्यायला आपला भाऊ येत असतो आणि मग त्या आपल्या माहेरी येत असतात. खरं तर स्त्रियांसाठी हा खूप महत्त्वाचा सण असतो, कारण या दिवशी त्या आपल्या भावासाठी काही वेळ काढू शकतात आणि आपल्या कुटुंबासमवेत काही क्षण घालवू शकतात. म्हणूनच हा सण प्रत्येक स्त्रियांसाठी महत्त्वाचा असतो. तर आज आम्ही पण इथे भाऊबीजेचा सण सेलिब्रेट करत आहोत. हे आहेत माझे मामा. तर आज मी इथे सर्वांना ओवाळून घेणार आहे. तसेच माझ्या ज्या मावशी आहेत त्या पण सर्व इथे सर्वांना ओवाळणार आहेत. ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर काही व्हिडिओमध्ये आवाज असेल तर इग्नोर करा, कारण की मी तो पण आवाज तुमच्यासोबतच शेअर केलेला आहे. तर हा माझा भाऊ आहे. आम्ही ज्या प्रकारे हा सण सेलिब्रेट करत असतो त्याच प्रकारे तुम्ही पण करत असाल तर कमेंटमध्ये नक्की रिप्लाय करा.
दोन तिकडून एक नारळ. तुला पण देते, थांब हं. साईडला होईल, साईडला होईल. घेते तुला. चल, कोण कोण पाय पडतंय? चल.
आई, तुझ्या नावाची इच्छा काही तर.
तू पैसे दिले ए बाई, तुषारने मला पैसे दिले हा. द्यायचे नव्हते त्याला, पण दिले आता म्हणतोय तो.
तर यातील मी काही फोटो शेअर करते. ही माझी मम्मी, त्याच्यानंतर ही मावशी, ही 2 नंबरची मावशी आणि ही 3 नंबरची. म्हणजे मला 3 मावश्या आहेत. तर ह्या तिघी मावश्या तुम्हाला ह्या फोटोमध्ये बघायला भेटल्या.
मी व्हिडिओ बनवते माझ्या यूट्यूब चॅनलला, बघून घ्या तुम्ही व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनल बघून घ्या नंतर.
तर इथे आजी पण पूजन करताय सर्वांचं.
बेटा मावशीच्या माझ्या.
तू तिथं घेऊन राहिली ती पायरी.
पड रे ताईचा पाय पडणार पडवले.
तर इथे माझे दोघे भाऊ आजीच्या पाया पडत आहे.
चला नंबर लावा ताई, इथे पाय पडेल.
तर मावशी सांगते त्यांना कसं पडायचं.
अरे मोबाईलमध्ये फोटो काढा ना रे.
तू आटे उभे राहा सर.
बस ना.
मागे उभे राहा त्या
मी व्हिडिओ करते रे, माझं नका ध्यानात घेऊ तुम्ही.
कारण वृद्ध व्यक्तींचेच आशीर्वाद आपल्याला उपयोगी
कुठे उभे राहा तू?
काय ग फोटो काढ ग.
त्या पत्राला दाखायचं नाही.
पडत असतात आणि त्यांच्याच आशीर्वादाने
तू मागे जाय सर मावशी.
इकडे व्हायना राहायना काय फरक पडतो?
आपल्याला पुण्य प्राप्त होत असतं.
इकडे उभे राहा तू तर येऊ दे ना फोटो.
म्हणून थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेणं ही आपले संस्कारच आहेत, त्याच्यामुळे आपण हे घेतले पाहिजे.
तू तिकडे जाय ना मग दरवाजाकडे वय.
बघा या ठिकाणी माझ्या दोघी भावांनी माझे आशीर्वाद घेतले. हे काही फोटोज.
बघा
किती भारी कॅमेरा.
पदर घेते परत माझ्या व्हिडिओ मध्ये पदर घेते.
का बरं? टोपी घालायची का? ये का इकडं आता.
आजीसोबत काढलेली छोटीशी क्लिप.
ये इकडं.
या आहे फॅमिली.
का तू कसा काढू राहिली माहिती काढू राहिली ना बाहेर मध्ये मध्ये लगेच.
हे माझे भाऊ, आजी बाबा आणि ही आमची फॅमिली.
तुझा नाही ग करे हाय.
आपला आपला आपला
ही बघा ताई आहे. ताई हाय कर. ती नंतर व्हॉइस ओव्हर करून घेईल.
तू RTI वाला काढत.
कर ग. करा मामा हाय.
ही आहे ही यूट्यूबर, हिचं पण चॅनल आहे माझ्या मावशीचं, दादूची आई.
हा तुझं चॅनलचं नाव नंतर सांगून देईन मी. हे बघ.
ह्या इथे आम्ही मस्त अशी आमची पिढी दाखवली आहे. आजी, मम्मी, मी आणि माझी मुलगी, 4 पिढ्या. आता इथे फटाके लावण्याचं काम चालू आहे.
सरकार मागे आहे. ए तुषार.
आम्ही इशूसाठी कोणकोणते फटाके आणले आहेत तेच मी तुम्हाला इथे दाखवते आहे.
ए.
इशूच्या पप्पांनी आणि बाबांनी मिळून हे फटाके आणलेले होते. फक्त एकट्या इशूसाठी एवढे फटाके आलेले आहेत, पण ती या फटाक्यांपैकी काहीच फोडत नाही, फक्त सुनसुनरी ओवाळते.
दादा जेवण झाल्यावर काढू आपण.
मस्त म्हणते ती फटाक्यांना. इथे बघा कशी सुनसुरी ओवाळते.
छान छान.
Okay, see you, bye.